13 सप्टेंबर शनिवार रोजी कॉलेज ऑफ एज्युकेशन बी.एड. पेठ वडगाव येथील सेमिनार हॉलमध्ये कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन अंतर्गत I card व नियुक्तीपत्र वाटप सोहळा हा कार्यक्रम सकाळी 11:30 वाजता सुरू झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कॉलेज ऑफ एज्युकेशन बी.एड. पेठ वडगावच्या प्राचार्या डॉक्टर श्वेता सचिन चौगुले, राष्ट्रीय महिला अध्यक्ष, कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन, तसेच प्रमुख उपस्थितीमध्ये डॉक्टर सुनील परदेशी, कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष प्रमोद शिंदे, PI Peth Vadgaon, police inspector Sangeeta Shinde, कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष महिला डॉक्टर संभाजी भोसले, शाहीन चौगुले, अशोक पुरोहित, डॉक्टर लता पाटील, श्री आनंदा मकोटे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. पश्चिम महाराष्ट्र, सांगली, कोल्हापूर, सातारा इत्यादी जिल्ह्यातून विविध पदाधिकारी उपस्थित होते. सर्वांच्या उपस्थितीमध्ये प्रथम प्रतिमापूजन, स्वागत, प्रास्ताविक, पाहुण्यांची ओळख, मान्यवरांचं मार्गदर्शन, I card वाटप व पदनियुक्तीपत्र वाटप तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष यांचे भाषण अशा प्रकारे कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी विविध जिल्ह्यातील 90 पदाधिकारी उपस्थित होते. सर्वांना कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनचे पदभार व नियुक्तीपत्र यांचं वाटप केलं. त्यामध्ये I card, badge व नियुक्तीपत्र अशा स्वरूपात सन्मान करण्यात आला. कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन अंतर्गत काम करत असताना कोणत्या प्रकारे व कसे काम करावे, यासाठी कोणत्या नियमांचं पालन करावं याविषयी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुनील परदेशी यांनी सर्वांना मार्गदर्शन केलं आहे. तसेच वडगाव नगरीचे पोलीस इन्स्पेक्टर प्रमोद शिंदे यांनी पोलीस व पोलीस मित्र संस्थेचे सदस्य यांच्या दरम्यान कसे आंतरसंबंध असले पाहिजेत व कोणत्या प्रकारे सहकार्यवृत्तीतून काम केलं पाहिजे याविषयी मत मांडलं. कार्यक्रमाच्या अध्यक्ष डॉक्टर श्वेता चौगुले यांनी हे सर्व पदाधिकाऱ्यांना कर्तव्यदक्ष पोलीस मित्रमध्ये काम करत असताना कोणत्या स्वरूपाचं काम केलं पाहिजे याविषयी योग्य मार्गदर्शन केलं आहे. सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा व कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनमध्ये काम करण्यासाठी प्रोत्साहन दिलं आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन छात्र अध्यापिका प्रगती चौगुले, पाहुण्यांची ओळख प्राध्यापक अमृता सावंत यांनी केली व आभार प्राध्यापक वनिता चव्हाण यांनी केलं आहे. कोल्हापूर, सातारा, सांगली या तीनही जिल्ह्यातून आलेले सर्व पदाधिकारी यांनी उत्साहानं पदग्रहण केलं व पुढील कार्यक्रम करण्यासाठी शपथविधी घेतला. कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनमध्ये विशेष कार्य करणाऱ्यांसाठी सन्मानचिन्ह देण्यात आलं. त्यामध्ये वृक्ष व संविधान प्रेम अशा स्वरूपात भेटवस्तू देण्यात आल्या. त्यामध्ये कल्याणी चव्हाण, आनंदा मोकाटे यांचा सन्मान करण्यात आला. विशेष सहकार्यातून रणजित चव्हाण, विशाल पाटील, कॉलेज ऑफ एज्युकेशन बी.एड. पेठ वडगावचा स्टाफ, छात्राध्यापक, छात्राध्यापिका प्रगती चौगुले यांचाही सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या समाप्तीनंतर सर्व सदस्यांसाठी जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. अशा प्रकारे हा पश्चिम महाराष्ट्र अंतर्गत कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन पदग्रहण सोहळा संपन्न झाला. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी मनीष मुथा, नाशिक.